नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
नाणेमावळ व पवन मावळच्या सीमेवर असलेल्या मालेवाडी गावाशेजारी तसेच विसापूर गडाच्या पायथ्याशी झाडाझुडपात बजरंगबलीची एक मूर्ती व आजूबाजूला प्राचीन मंदिराचे दगड अगदी विखुरलेल्या अवस्थेत त्या ठिकाणी पडले होते. ऊन पाऊस खात झाडाझुडपात असलेल्या या मूर्तीसाठी एक छोटंसं सुंदर मंदिर बनवूया असा निर्धार सफर 361 किल्ल्यांची सामाजिक प्रतिष्ठान मधील दुर्गसेवकांनी केला होता. अखेर या मंदिराच्या कामाचा श्री गणेशा झाला असून या दुर्गसेवकांनी उराशी बाळगलेले स्वप्न साकार केलं आहे. येत्या शुक्रवारी मंदिरातील मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा कार्यक्रम, शनिवारी मशाल महोत्सव, शिवपूजा, जलाभिषेक, रविवारी मुख्य कार्यक्रम सत्यनारायण महापूजा, पालखी मिरवणूक, मंदिर उद्घाटन समारंभ, इतिहास संशोधक प्रमोद बोऱ्हाडे यांचे व्याख्यान, स्नेहभोजन अशी कार्यक्रमाची रूपरेषा असणार आहे. साल 2022 सप्टेंबर महिन्यात मावळातील सफर 361 गडांची सामाजिक प्रतिष्ठान मधील सदस्य विसापूर गडावर चालले होते. सह्याद्री रांगेवर वसलेल्या मालेवाडी शेजारील विसापूरच्या वाटेवर त्यांना कसलाही निवारा नसलेली बजरंगबलीची मूर्ती व चौथऱ्याच्या काही दगडी झाडाझुडपात विखुरलेल्या अवस्थेत दिसल्या. या मूर्तीसाठी आपण एक सुंदर मंदिर बनवूया अशी त्यांना संकल्पना सुचली. त्याविषयी चर्चाही झाली आणि अखेर डिसेंबर 2022मध्ये मंदिराच्या बांधकामाला सुरुवात देखील झाली. मंदिराच्या बांधकामासाठी लागणारे दगड गावागावामधून जुन्या पडक्या घरांचे, मंदिरांचे जमा करून आणण्यात आले. मावळ तालुक्यातील अनेक नेते मंडळींनी, व्यावसायिकांनी, तरुणांनी या मंदिराच्या बांधकामासाठी पैसे व बांधकाम साहित्य पुरविले. दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस एक करून या दुर्गसेवकांनी उन्हा पावसात थंडीत उपस्थिती दाखवून जबाबदारीने काम केले. मंदिरापर्यंत रास्त नसल्याने मालेवाडीतून भर पावसात चिखल तुडवत मंदिरासाठी लागणाऱ्या सामानाची व मालाची डोक्यावर घेऊन पायपीट केली. अखेर बजरंगबलीच्या मूर्तीला सफर 361 किल्ल्यांची सामाजिक प्रतिष्ठान मधील दुर्गसेवकांकडून पुनर्जीवन मिळाले असून या दुर्गसेवकांचे कौतुक तालुकाभर होत आहे. मंदिराचे काम यंदा पूर्ण झाले असून येत्या रविवारी मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे व भाविकांसाठी तसेच पर्यटकांसाठी मंदिर खुले करण्यात येणार आहे.
या देखण्या मंदिराच्या उभारणीसाठी सफर 361 किल्ल्यांची सामाजिक प्रतिष्ठान चे खंडू धुमाळ, ओंकार केदारी, सागर परब, आकाश लालगुडे, कुणाल टाकळकर, प्रीतम उणवणे, राहुल बोरकर, विजय केदारी, सोमनाथ सातकर, दिलीप शिंदे, परशुराम बांगर, योगेश गायकवाड, अभिषेक सातकर, नवनाथ केदारी, शंकर जाधव, रवी केदारी, सोमनाथ म्हसे, सुधीर वाजे, सुधीर तळावडे, विठ्ठल गायकवाड, दीपक पितांबरे यांनी अहोरात्र कष्ट करून मंदिर साकारण्याचे स्वप्न पूर्ण केले आहे. महाराष्ट्र लाईव्ह वनसाठी सचिन शिंदे, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.